Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
म्हासुर्णे येथील पवारवाडी प्राथमिक शाळेत दिंडी सोहळा उत्साहात. वारकऱ्यांची वेशभूषा, टाळ मृदुंगाचा गजर, डोक्यावर तुळशी वृंदावन आणि संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराजांच्या नामाचा जयघोष अशा भक्तिमय वातावरणात म्हासुर्णे येथील जिल्हा परिषद प्राथमिक पवारवाडी शाळेत विद्यार्थ्यांचा दिंडी सोहळा पार पडला. सध्या आषाढी वारी सुरू असून वारकरी पंढरीची वाट चालत आहेत. त्या पार्श्वभूमीवर म्हासुर्णे येथील जिल्हा परिषद प्राथमिक पवारवाडी शाळेच्या वतीने दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी शाळा व परिसरात भगव्या पताका लावण्यात आल्या होत्या. आकर्षक सजावट करून माऊलींची प्रतिपालखी तयार करून जिल्हा परिषद प्राथमिक पवारवाडी शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांनी काढलेले दिंडीत विद्यार्थी विद्यार्थिनींनी वारकऱ्यांची वेशभूषा केली होती. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच धार्मिक सांप्रदायिक ज्ञानाची भर अशा उपक्रमांमुळे मुलांमध्ये पडल्याशिवाय राहणार नाही. मुलांना वारकरी संप्रदायातील गोडी लागावी व धार्मिक भावना मुलांमध्ये रुजवाव्यात या उद्देशानं या दिंडीचं नियोजन करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांनी दिंडी सोहळ्यात सहभाग नोंदवल्याचे शाळेच्या मुख्याध्यापिका मंगल माने यांनी सांगितले. विद्यार्थ्यांचा दिंडी सोहळा यशस्वी पार पडण्यासाठी म्हासुर्णे ग्रामपंचायत सदस्य तुषार माने, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पवारवाडी व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष सौ कोमल माने, उपाध्यक्ष पोपट माने, बबलू माने, सोनाली माने, धनश्री माने, शारदा जाधव, शैलजा निकम, शिक्षक मंगेश जरब, कर्मचारी यांनी योग्य नियोजन केले होते. हा दिंडी सोहळा पाहण्यासाठी पालक व ग्रामस्थांची उपस्थिती होती. प्रतिनिधी तुषार माने.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.